श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. तदनंतरावरीच्या पती प्रीती संगतसे अगस्ती म्हणे स्वामी ब्रह्मांडाच्या पंक्ती उतरीशी चरीशी
हेळा मात्र असो पांडुरंगा करो प्रथम दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपा आशीर्वादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका. बसलेले सर्व श्रोते मंडळी, साधू संतांना साष्टांग प्रणिपात करून कथेला सुरुवात. कथेचं अनुसंधान आहे. अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला म्हणू लागलेले आहेत, ऐका ह्या ब्रह्मांडाचे करता करवित असणारे परमेश्वर प्रभू रामचंद्र करिता दृष्टी वाकडी पाळीन ब्रह्मांडाच्या उतरणी, ब्रह्मांड उतरवण्याची आणि खाली करण्याची ताकद असणाऱ्या प्रभू रामचंद्र.
तू ईश्वराचा ईश्वर, तू सुरवरांचा आदिंद्र, तूची नटनाट्य लीला अवतार दावितोसी विनोदे.
बर दावितोशी विनोदी. आहो असणारे प्रभू रामचंद्र तुम्ही असणारे देवादी देव असणारे, ईश्वराचा ईश्वर असणारे प्रभू रामचंद्र तुम्ही आहेत म्हणले सर्व देवांचे ही देव काय कवी काळाचा भेव असे असणारे प्रभू रामचंद्र असणाऱ्या आले काय अनेक प्रकारचे लीलेन देह धारण करणारे ह्या जगताच्या ठिकाणी एक विनोद आणि नाटक तयार करणारे.
तूची प्रकृती आणि पुरुष, तू ब्रह्मदिकांचा ईश, तू अवतार दिश, तू कथा मला पुसतोसी.
वा पुसतोशी प्रकृती आणि पुरुष असणारे प्रभू रामचंद्र तुम्ही जात असणाऱ्या ब्रह्मादिक असणाऱ्या देवांचा ईश्वर कोण असेल तर प्रभू रामचंद्रच आहे. आणि असे प्रभू रामचंद्र किती लीनता किती नम्रता, आम्हाला म्हणतात रामकथा सांगा.
आमचा वाढवणी मान आम प्रती करतोसी प्रश्न, हेची आम तोर भूषण, तू परब्रह्म वंदिशी.
वा आहो असणाऱ्या आम्ही असणारे तुमचे असणारे आमचा असणारा मान वाढवण्यासाठी प्रभू रामचंद्र आम्हाला प्रश्न करता तुम्ही. बरं राजा रावणाचं पुढं काय झालं सांगा, आता तुम्हाला काय माहिती नाही काय? हा न सांगता तुम्हाला कळू येते अंतर सगळं तुम्हाला प्रभू रामचंद्र करतो, पण आमचा मान वाढवण्यासाठी प्रभू रामचंद्र तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता, आम्हाला मोठेपणा प्रभू रामचंद्र देता तुम्ही तर ब्रह्म आहेत.
आता अवतारी धरणी रावण या अक्षयशी संग्राम करता रावण रक्षोगण आणले रणांगण, मग रावणा काय झाले?
ऐका प्रभू रामचंद्र पुढे यक्ष आणि राजा रावणाचं युद्ध आहे. पुढे असणारे यक्षाने भरपूर सैन्य आणलं, राजा रावणाने भरपूर सैन्य आणलं.
द्वार पाळे तोरणावरी जोडीला रावण पळे दुरी, तदनंतर श्रीराम अवतारी कथेची या निरूपण
द्वारपाळणीमध्ये तोरणाच्या जवळ जर राजा रावणाला ठोकला, ठोकल्या बरोबर प्रभू रामचंद्र पुढे काय झाला ऐका.
कथेची या निरूपण. अक्षय मोडिले रणी शास्त्र पाडिले मेदिनी, धन देखी देखुनी नयनी आपण संग्रामा निघाला.
संग्रामा निघाला. मग असणार यक्षालाही राजा रावणाने ठोकलं आणि बघितलं की कुबेरजीनं म्हणले असणार राग आला कुबेरजीला आणि कुबेरजी स्वतः रणांगणाच्या ठिकाणी उतरले.
ते मणिवर रामे यक्ष प्रतापे अत्यंत दक्ष सांगते वीर शास्त्र लक्ष अतियोधे पराक्रमी.
मग तिथे असणारा मनी नावचा असणार मणिवर नावचा यक्ष होता, त्याच्याबरोबर हजारो सैन्य होतं म्हणजे आणि ते शूरवीर पराक्रमी असणारे योद्धे असताना
गदा मुंदल शक्ती तोमर शूळ समूळ लवडी चक्र यक्ष करीते जाल मार रणी राक्षस लक्षोनी.
रणांगणाच्या ठिकाणी लक्ष लक्ष राक्षसावर यक्षांनी केलं गेलं. कोण पट्टी सोडू लागलं, कोण मदगुल, कोणी असणार गदा, कोण म्हणजे असणार तोमर.
देवा प्रस्थ काय केले रणी शास्त्रे मारिले गदा घेऊन निवटिले मोदरे सहस्रांचे.
शस्त्रा तेवढ्या प्रश्न प्रधान पुढे सरला, त्यांनी म्हणजे आपल्या हातामध्ये शूळ घेतला, मुसळ घेतला आणि धनाधन यक्षांना मारायला सुरुवात केली. हजारो यक्ष मारले. तेवढ्यात मध्ये महोदर बी पुढे आला, त्यांनी बी आपल्या गदेने हजारो यक्ष संपवले.
श्रीराम सावधान अवधारी मार्ग राक्षस दुराचरी निमेश न भरता दोन्ही शास्त्रवरी रणी यक्ष पाडिले.
अहो प्रभू रामचंद्र काय सांगायचं लक्ष देऊन ऐका म्हणले. अतिलय मारीच मामाला मारीच मामा शूरवीर पराक्रमी होता म्हणजे त्या एकट्याने म्हणजे मारीच मामाने हजारो यक्ष दणक्यात मारले.
ध्रुमाक्षेची मणी भद्र रण करीते झाले दोघे जण धूम्राक्षे मुसळ तोलून मणिभद्र वक्ष स्थळी हानिला.
अहो धूम्राक्षाचा आणि मणिभद्राच्या युद्धाला सुरुवात झाली. प्रभू रामचंद्र दोघं बी असणार युद्ध करत असताना धूम्राक्षाने हातात मुसळ घेतलं, घर घर फिरवलं आणि मणिभद्राच्या छातीवर टन दिशे टाकलं.
लागता मुसळाचा गाव ते नेलुनडेचे महाभाऊ तदनंतर मणिभद्रे गदा पाहो असा दोन्ही मारिला.
बर मग जेव्हा मुसळाचा घाव लागला पण मणिभद्राला काही झालं नाही. मग म्हणजे अतिशय आवेशाने म्हणले धूम्राक्षाने गदा घर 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 फिरवली म्हणला ऐ
धूम्राक्षाच्या मस्तकावरी गदा बैशी जायची वीज शिकरी आचे धरणीवरी पडला रक्त वाहतसे.
आणि मग म्हणजे मणिभद्राने गदा घर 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 फिरवलं, धूम्राक्षाच्या डोक्यात टन दिशे टाकली, जशी वीज चमकावी तसं त्याच्या डोक्यात चमकली गदा आणि दन दिशे जमिनीवर बेशुद्ध पडला.
धूम्राक्षराणी पडला देखुनी रावण क्रोधा चढला रण मेदिनी सजावत झाला युगांतीचा अग्नी जैसा.
धूम्राक्ष रणांगणाच्या ठिकाणी रक्ताच्या थाव्यात पडलेला राजा रावणाने बघितला, अतिशय राग आला आणि रागाच्या भरात पळतच अग्नीचा गोळा यावा तसा राजा रावण निघाला.
राणी मारित झाला शक्ती करुणी मणिभद्र यक्षा लागुनी जळपळीत गदा यक्ष घेऊनी राक्षसेंद्रा हानी करी.
रणांगणाच्या ठिकाणी राजा रावण रागाला रागाच्या भरावर असणाऱ्या गदा गदावर मंत्र टाकला आणि गदा भिरकावली म्हणे भद्राकड.
एकशे गदेच्या गाई रावण मुकुट पडिला भुई, सेवेची एकशे पाठीशी पाही रावणाच्या राहिली.
हा, मग लगेच एकशे गदे असणारी यक्षने बी काय केलं, तो असणारा गदा लागली, पण तो बी त्याच्यावर घाबरला नाही. त्याने म्हणजे असणारा आपली गदा टाकली, राजा रावणाचा मुकुट उडाला आणि मग म्हणजे यक्ष राजा रावणाच्या मागे उभारला, काय करू लागला.
रावण गदा गाते करी मुकुट पडिल्याचे बयन धरी, मणिभद्र यक्ष पाठीशी निर्धारी उभा तिष्ठित राहिला.
राजा रावणाच्या घावाने काहीच झालं ना, उलट त्या मणिभद्राच्या गदेच्या घावाने राजा रावणाचा मुकुट उभारला. राजा रावण कुठं इकडं तिकडे बघत होता, ही राजा रावणाच्या पाठीमागे उभा होता.
राक्षसी सिंहनाद केला श्रीराम पर्वत दुमदुमिला, धरुणी दला दीपे देखिला मणिभद्राचा पराक्रम.
हा म्हणजे सिंहासारखी आरोळी राजा रावणाने टाकली. म्हणजे काय सांगायचं, प्रभू रामचंद्र पर्वत सुद्धा लकपक लकपक झालं, म्हणजे आकाश दुमदुमू लागलं आणि तो मणिभद्र आणि राजा रावण एकमेकांनी एकमेकाला बघितलं.
मणिभद्र महाशूर योद्धा माझी परमवीर, कुबेरे देखुनी सत्वर काय बोलता पै झाला.
वा, मणिभद्र शूरवीर पराक्रमी कुबेरजीने बघितलं आणि कुबेरजी काय म्हणू लागले,
माने ब्राह्मणाच्या शुभक्ती रावणाची यश कीर्ती आणि ऐश्वर्य संपत्ती भस्म झाली द्विज शापे.
म्हणजे या ब्राह्मणाच्या ठिकाणी मध्ये ब्राह्मणाचा शाप आहे राजा रावणाला, आणि त्या शापामुळे राजा रावणाची यश कीर्ती ऐश्वर सगळं संपलं. म्हणजे
कुबेर दीर्घ कुबेर दीर्घ वचन बोले रावणे कुळा लांछन लाविले, देवा तुझे दुःख दिगले ते भोगिरे निज कर्म.
ए राजा रावण भोग रे तुझ्या पापाची फळं म्हणजे असणार आहे. मग ब्राह्मणाचा द्वेष करतो, ब्राह्मणाला देव देवाला दुःख देतोस म्हणजे आता भोग म्हणजे स्वतःच्या कर्माची फळं असं कुबेरजी मोठ्याने बोलू लागलं.
दुष्टा नष्टा चांडाळा तू बक्षिले ऋषी कुळा, देवा ते त्रास दिदला ते भोगिरे निज कर्म.
बरं, अरे दुष्टायस नसताय चांडाळायस म्हणले तो राक्षस कुळ गटागट गटागट गिळली आणि त्या कर्माची भोग देवाला त्रास देतो. भोग म्हणजे कर्माची फळ खा मार म्हणले बरी भद्राच्या हातात.
निरपराधे वनांतरी तू अद्विज बक्षिले एष्टीवरी, तया पापाची सामग्री तू आदोरी पडशील.
अरे निरापराध वनाच्या ठिकाणी फिरणारी दिसली की गिळ दिसली की हान दिसलं की मार असलं कुठानं कार्यक्रम काम केलं म्हणून त्या असणाऱ्या कर्माची फळं तुला आज भोगावं लागले तिरे. भोग रे भोग रावणा.
उपजोनिय ब्रह्म वंशी लाज लाविली कुळासी, तुझ सारी की पापिष्टी सृष्टीची म्या नाही रे देखिला.
वा, अरे ब्रह्मदेवाच्या वंशात जन्माला खाऊ नाही ती खातो, पिऊ नाही ती पितो, जिथं जायचं नसतं तिथं अगोदर जातो. कुळाला डाग लावला राजा रावणा, तुझ्यासारखा पापी आजपर्यंत जगात बघितला नव्हता, पहिल्यांदा बघायला लागलं भाऊभावाची भांडणं.
तू तू झालासी नरकाचा पाहुणा, तुझ विना नरक नाही दुना, नरक जाविना लगे रावणा नरक प्राय तुझी तू.
बर, अरे तू नरकाचा पाहुणा झालास, जाऊ दे सोड म्हणजे ते नरकाचं नाव म्हणजे तू साक्षात नरक आहे म्हणजे ती नरक बघायची सुद्धा गरज नाही. नरक बघायचं असेल तर कुठं चला राजा रावणाकडे.
जो आवडीने विष पेला तो परिपाकी जन निमला, तैसे रावणा झाले तुझला ब्रह्मणाचे शापे करी.
अरे म्हणजे जो विष प्याला ती वाचतच नाही, तशी तुझी अवस्था झाली. ब्राह्मणाचं ब्राह्मणाला उच्छाद केला तू, त्यांना दुःख दिलं, त्याच्या शापाने तुझी अशी अवस्था झाली रे, तू जिवंत असून मेल्यासारखा आहे.
मूढ आरडून वृक्षावरी बैसला ते फांदी कुटारे कुटारे करी, तोडीता पळे भूमीवरी तैसे रावणा तुझ झाले.
कुठं आहे रे करी? अरे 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 कसं झालं राजा रावण म्हणजे एक जण झाड तोडायला गेला, ज्या फांदीवर बसलं तीच फांदी कुऱ्हाडीनं तोडली, तसं झालं तुझं.
वीज गिराचे वानर जैसे तो नाच विनाचे तैसे तुझे प्रधाराजन तैसे त्याचे निवचने वर्तती.
अरे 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 ती असलं गारुड्याचं वानर, ती जसं नाचवील तसं नाचतं, तसं तुला प्रहस्त प्रधानी प्रधान नाचविते ते, तसं तू नाचतं, तुला कळाय पाहिजे.
जो स्वधर्माचा त्याग करी पापियाचे व्रत अंगीकारी, तयाची यमराज आपले स्वपोरी यमापाची जन्मोनी.
अरे जो स्वधर्माचा त्याग करतो, आपल्या धर्माने नीतीने जो वागत नाही आणि पापियाचं व्रत धारण करतो, सारखं पापात्मक वागतो, त्याला म्हणजे यमाचे दूत मारिती जोडीती निष्ठुर आणि यमपुरीला नेत्यात रे बाबा.
ज्येष्ठांते न वंद वंदिती हेन करुणी, ज्येष्ठांते न वंदिती
ज्येष्ठाते ना वंदिती. हा
ज्येष्ठाते न वंदिती येळून करणे निर्भर स्थिती, ते नर यमा वशवती आपण निश्चिती रावणा.
अरे रावणा लक्ष देऊन ऐक, म्हणजे जो मोठ्याला नाव ठेवतो तो यमाचा पाहुणा होतो, यम त्याला मारीत नेतो, म्हणून मोठ्याला नीट बोलायचं वाचा.
नाशवंत शरीर याच्या ठाई आदर फार, न करुणी वंचिती परोपकार यमाधीन पैवती.
वा अरे नाशिवंत देह जाणार सगळं आयुष्य खातो काळ सावधान, ही नाशिवंत देह आहे पण ह्याचा आदर करत नाहीत म्हणजे असणार नीट नीटकं ह्याच्या ठिकाणी आदर ठेवत नाही ती, कसं बी काय बी ह्याच्या ठिकाणी काय बी खाते ती, काय बी पेते ती, काय बी भरते ती म्हणले ह्या पोटात म्हणले, आणि परोपकार करायचा ध्यानी म्हणलं तर करत नाही, ती यमाची पाहुणं होत्यात.
ना नाशवंत हा संसार जाणून करी भजन सार, मूढ बुद्धी हा पामर नरक गुवार तो भोगी.
वा नरक घोर तो पापी नाशिवंत देह आहे, नव्हे संसार सुद्धा नाशित नाश दिसते नाश आयशी घटिका पर्या ब्रह्मेगा दिसणार सगळं नाश पावणार आहे. ही जाणून तर देवाचं भजन श्रीराम जय राम जय राम करावं का नाही, तर करतच नाही. तू म्हणले लय चांगला होता की आणि आता कसं झालं?
आय कोणी
हा मग म्हणले असंच करत बसते ती, पण भजन प्रभू रामचंद्राचं करत नाही ती, असं जी काय करत नाही ती, ती म्हणजे नरकाला जाते ती. कुबेरजी सांगू लागले.
आय कोणी वैश्रवणाचे वचन कोप्या रक्त पूर्ण नयन, कुबेरा प्रति दशनन संग्रहासी मिसळला.
हा बरं बरं जवळ असं म्हणजे वरमाला कुठं राहायचं ना, वरमाला तुझ्यासारखा पापी कोणच नाही म्हणलं की, जशा तसं बोललं की लय राग येत. मग म्हणलं राजा रामाला राग आला, लाल भडक डोळा तळपायाच्या मस्तकाला कुबेराजीकडे बोललं तेव्हा मणिभद्राला बाजूला सारलं, कुबेरजी वरच गदा घेऊन
प्रधान विमुख झाले होते तेही घेतले सांगाते भग्न झाला रावण निरूपी ते ते संग्रामाचे करिता झाला.
झाला. प्रधान मागे सरले होते, त्यांना म्हणले यारे पुढे, म्हणले लय लय म्हणले उचलले जे टाळ्याला लावायला लागलाय. म्हणले अरे कुबेरा म्हणले गाडग्याचं असतं तर फुटून गेलं असतं की म्हणले, जरा नीट बोल की म्हणले असणार धराऱ्या मारा म्हणले ह्याला. राजा रावण माग सरलेला, ती टोप ही पडलेला पुढं सरकला, हा
मणिभद्रे भग्न केला मातीचा मुकुट पाडिला तो रावण नाही श्री श्रमला नाही श्रमला संग्रामी.
श्रांतला. अहो या रणांगणाच्या ठिकाणी मणिभद्राने आपल्या डोक्यावरचा टोप पाडलेला आहे, तर मुकुट पाडलेला आहे, तरी राजा रावण भागला, दमला, अपमान झाला, काय नाही. ती जी कुबेरजी बोललं का नाही ती सगळं विसरून गेलं. राग आला रागाने.
श्रीराम मनजी अगस्ती संग्राम करिता मनी भद्रापती शेरीचा मुकुट पडला क्षिती श्रमकाची ती नाही झाला.
आता बरोबर काय विचारते सांगतायत ना माणसं, काय विचारतात बरोबर आमचे लोक विचार लागले. अहो त्या मणिभद्राने म्हणजे राजा रावणाचा असणाऱ्या डोक्यावरचा मुकुट खाली पडला, मग म्हणले असणाऱ्या राजा रावणाला का दुःख वाटलं नाही, का दमलंय, का भागलंय, आपला अपमान झाला असं का राजा रावणाला वाटलं नाही?
अगस्ती मने श्रीरामा या शिवर देता ब्रह्मा वर बळे पुरुषोत्तमा यक्ष गंधर्व न गणित.
आजच ती मुनी म्हणू लागले प्रभू रामचंद्र हो म्हणजे ह्याला ब्रह्मदेवाचं वरदान आहे, कुणा कुणालाच मरण नाही, मानवाकडून मानव फक्त मानव विसरलाय, मग त्याच्यामुळे हे कुणाला कुणालाच असणार गणित नाही, कुणालाच किंमत देत नाही म्हणजे असणार गण असो गंधर्व असो यक्ष असो कुणालाच किंमत देत नाही म्हणजे वाचा.
हा रावण पुढती युद्ध करी बंधू प्रती ते अवतारी धरणी पती आश्चर्य तोर होईल.
आश्चर्य तो रावण असू द्या प्रभू रामचंद्र, ती राजा रावण त्या राजा रावणाने असं ब्रह्मदेवाने वर दिले म्हणून ती राजा रावण कुणाला गणितच नाही. पण ऐका प्रभू रामचंद्र पुढं भाऊ भावाची भांडणं लागली की म्हणजे असणार कुबेरजीकडे लक्ष केलं राजा रावणाने आणि पुढं लय थोडं आश्चर्य होणार आहे भावा भावाच्या भांडणात वाचा.
एरीकडे कुबेर जाण अग्न्यास्त्र सोडिले दारुण राक्षस झाले कंपयमान अग्नी जाळी तो उरी तिरी.
इकडे कुबेरजीने असणारा धनुष्याला बाणाला बाणावर अग्नीचा मंत्र मांडला गेला, बाण सोडला, बाण सोडला बरोबर राजा रावणाचं राक्षस रूपी सैन्य होतं नुसतं वर पळून निघायला लागलं, चटकेत म्हणले अग्नीचे बसू लागले.
जैसा पळियाचा अग्नी पसरे त्रैलोक्ये व्यापुनी तैसा कुबेरास्त्रापासून अग्निमय रणभूमी.
व्यापून येतो जसा प्रलयकाळीचा अग्नी लागावा तसा धनुष्यातून निघालेला अग्नी भडभड भडभड राजा रावणाच्या सैन्याला जाळू लागला, पळू लागला, चटके देऊ लागला.
रावले वरुणास्त्र घातले रक्षणा माझ्या अग्नी ते शांत केले पृथ्वी परिपूर्ण झाली जले सरोवर नद्या भरिलेल्या.
तेवढ्यात राजा रावणाने बघितलं धनुष्याला बाणाला पानावर पावसाचा मंत्र म्हणला, बाण सोडला, दो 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 पाऊस पडला, अग्नी बी विजला, जिकडं बघल तिकडं पाणीच पाणी, नदी समुद्र सरोवर गच्च भरले.
रावले राक्षसी माव केली अदृश्य झाला ते काळी मागून बंधूचे हृदय कमळी येऊनी गदा आणि तली.
तेवढ्यात राक्षसी मावराजा रावणाने केलं गुप्त झाला आणि गपचूप मागून आला, गदा गरगर फिरवली आणि साप दिवशी कुबेरजीच्या छातीवर टाकली.
दशग्रीव कपटी कुर दुरात्म महामावकार समरांगणी सत्वर अदृश्य झाला ते काळी.
अतिशय कपटी आणि क्रूर असणारा फसवून दुसऱ्याला मारणारा असा हा राजा रावण गुप्त रणांगणाच्या ठिकाणी झाला. गपचूप येऊन छाताडावर ठोकाळ गदेच्या कुबेरजीच्या टाकला.
अदृश्य येऊनी तये काळी धनेशाचे हृदय कमळी गदा हानी दली त्याने भूमंडळी पडिला जायचा पर्वत पाडिला.
अदृश्य झाला, दिसेनासा झाला, गपचीप येऊन छातीवर टोला टाकल्या बरोबर जसा एखादा पर्वत उलटून पडावा तसं कुबेरजी उलटून डुकल्या खाल्ल्याला माणूस खाली पडावा का?
वसंती पलाश रक्त पुष्पी पळीवला शोभत तैसा कुबेर रुधिरांकाईत रणमेदिनी उलंडला.
रमेधेनी ओलांडला जसं वसंत ऋतू यावा आणि पळसाच्या फुला पळसाच्या झाडाला फुलांचा भर यावा, पळसाचं झाड जसं लाल भडक दिसावं तशा प्रकारचं रक्ताने माखलेले कुबेरजी खाली पडले.
अशोक वृक्षामुळेशी उलंडून पडे भूमीशी जायचा कुबेर रणभूमीशी पडला तरू पैजायचा.
जैसा अशोकाच्या झाडा समान झाडाचा वारा यावा, उलमळून जसं खाली पडावा एखादं झाड तसं उलमळून म्हणजे गदेच्या ठोक्याने कुबेरजी खाली पडले.
तदनंतर प्रधान मिळून नंदनवनास कुबेर नेऊन परस्परी विचारून उपचार करीते झाले ते काळी.
तेवढ्या लगे प्रधान आले, कुबेरजीला उचललं, अँब्युलन्स बोलिले, अँब्युलन्स मध्ये टाकलं, स्ट्रेचरवर डायरेक्ट आनंदवनाच्या ठिकाणी नेलं, उपचार करायला सुरुवात केली, सलाईन लावलं.
आरोग्य व्हावया शिरीरी जायचा धन्वंतरी उपचार करी तैसे प्रधानी त्वर त्वरी उपचार कुबेरी मांडिले.
वा वा ए मांडले आरोग्य व्हावे शरीरी आरोग्य. आलं का? कसली भाषा आहे बघा मराठी. आरोग्य, आरोग्य खातं खातं की सगळं. हा, रोगी व्हावं म्हणून खातं का आरोग्य व्हावे म्हणून खातं, काय का असं आरोग्य रोग जावा अशा प्रकारचा असणारा उपचार कराय कोणी काय केलं चालू केला धन्वंतरी. धन्वंतरी त्याला डॉक्टर इंग्लिश भाषा आली. मग म्हणजे त्या धन्वंतराने तिथं उपचार करायला सुरुवात केली. काय काय केलं, कुठलं इंजेक्शन, कुठल्या गोळ्या सगळं देऊन टाकलं. वाचा
मेरीकडे श्री रामा रावण तो पाप
रावणाचा पाप कर्म
माग पवर्तला अधर्मा पुष्पक
पुष्पक विमान करिता झाला.
झाला.
ऐका प्रभू रामचंद्र इकडे राजा रावण पापात्मक कर्म करू लागला, आपला धर्म सोडला, नीती सोडली. राजा रावणाने अधर्माने वागला, आपल्या भावाला मारलं. भावाची इस्टेट होत, काय इस्टेट होती? पुष्पक नावचं विमान होतं आणि ते विमानच घेतलं की
पुष्पक विमानाची स्थिती योगी यांच्या देहमूर्ती चिंतिल्या स्थळाची शीघ्र गती मने वेगे
ऐका योगी यांची देहमूर्ती वा मन वेगे करोनी जाय.
जाय.
पुष्पक विमानाची स्थिती कशी होती म्हणजे असणार देहमूर्ती होती म्हणजे असणार. विमानात बसला इच्छा मार्गाने जाणार, मनोवेगाने जाणार, ती पण अजून इच्छिलेल्या ठिकाणी जाणार. मनात म्हणलं कुठं विमान जायचं महाराज, कुठं जायचं म्हणला कुठं
मनोवेगाते सांडुनी मागे विमान जाई अति वेगे, म्हणून काम गायची निजांगे ज्ञाते पंडित बोलती.
बर अति वेगे म्हणून बोलती मनाच्या मार्गाला सुद्धा मागे पडेल अशा प्रकारे वेगाने जाणार आणि इच्छिलेल्या ठिकाणी जाणार, म्हणून त्याला कामाग असं नाव त्या विमानाला ज्ञानी पंडित लोक म्हणत होती. विमानात बसायचं आणि बारशी संकल्प स्फूर्ती श्रीराम मंदिर म्हणायचं आणि त्याच्यात बाजूला दुकानदाराचं दुकान म्हणायचं, लगेच पोचतंय.
दया विमानावरी आरोडोनी श्रीराम तुझा वैरी, आनंदे गरजते अवसरी कैलासा प्रती चालिला.
हा चालीला अशा प्रभू रामचंद्र तुमचा वैरी असणारा राजा रावण त्या पुष्पक विमानात बसलेला आहे आणि बसून म्हणलं इच्छेच्या ठिकाणी मनाच्या ठिकाणी म्हणला आता म्हणला पावणे दहा वाजल्यात, इथं बसून काय उपयोग नाही म्हणले, चला चला त्या महादेवजीच्या भेटीला म्हणून कैलासात विमानात बसला कैलास म्हणला, निघालं विमान.
उभे राहते जिथुनी राक्षस येता झाला कैलासात, पुढील कथा ती सुरस दशरथी परिसिजे.
येता झाला कैलास सावध सोती. रणांगणाच्या ठिकाणी कुबेरजीला राजा रावणाने जिंकलं, त्याच्या हातून विमान हिसकावून घेतलं मारून त्याला आणि त्याच्या विमानात बसला, कैलास म्हणला आणि कैलासात राजा रावण पोहोचला बी. बर का आता पोहोचलाय, आता काय काय पोहोचल्यावर तिथं राजा रावण करल ती काय आज नाही ऐकायचं, आता उद्या ऐकायचं म्हणजे बरं बस. मग म्हणले असणार उद्या ऐका राजा रावण. तर श्रोत्या मंडळी असणार आहे चित्ताच्या ठिकाणी सावध व्हा आणि अतिशय गोड कथा उद्याच्या अध्याच्या ठिकाणी आहे. राजा रावणाला रावण नाव का पडलं आहे का नाही? आता राजा रावणाचं जन्म बी झाला, लग्न बी झाली, पोरं बी झाली, पण रावण नाव का पडलं ही काय कळलं नाही. प्रभू रामचंद्र म्हणते अहो अगस्ती मुनी रावण नाव का पडलं? अगस्ती म्हणून म्हणू लागले प्रभू रामचंद्र थोडं उद्यासाठी ठेवा, उद्या सांगतो ऐका.
वाल्मिकांच्या ग्रंथाद्वारे संताचे कृपा भरे, कथा चालली पुढारे गोड
वाल्मिकाच्या गोड निरोपण आहे.
आहे.
संत कृपा झाली आणि इमारत फळाली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालय.
उभारिले देवालय.
बरं का, असे संतांची कृपा आमच्यावर झाली आणि त्या संतांच्या कृपेच्या आधारे आणि वाल्मिक ऋषीने जी काही शतकोटी रामायण लिहिलेलं आहे त्या रामायण ग्रंथाच्या आधारे कथा असणारे पुढं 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 निघालेले आहे. अतिशय गोड आहे, मनाला रमवून टाकणारे आहे. तर श्रोते मंडळीने अवधान द्या, कृपा करा आणि लक्षपूर्वक ऐका. अतिशय गोड कथा आहे, जीवनातील व्यथा संपवणारी कथा.
ऐका विनवी संत जना तुमच्या प्रसादाचा पाना तेने वदलो बोबड्या वचना बळ लक्ष्मणी.
बाळपणी लक्ष्मणी असणाऱ्या संतांची विनवणी करू लागलेल्या ग्रंथकर्ते म्हणतात, तुमच्या असणाऱ्या कृपा आशीर्वादाने मी असणारा आशीर्वाद रूपी आणि प्रसाद रूपी असणारा पाना प्राशन केला आणि बोबड्या भाषेत तुम्हाला मला जमलं तशा प्रकारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. का तर असणाऱ्या बोलिलेले कुरे वेळी वाकुडे उत्तरे क्षमा अपराध असू आणि तुमचं असणारं बाळ आहे, तुम्ही सगळे असणारे आमच्या माता माऊली असणार आहेत, म्हणून आम्ही जी काय बोललेलं आहे ते बाळपणातलं बोललेलं आहे, तर सगळ्यांनी समजून घ्यावं. अशा प्रकारे ग्रंथ करते श्रोते मंडळींना विनंती करतात.
एका जनार्दना शरण पुढे रमेश घन कथा ऐका रामायण दत्त चित्त होऊनी.
चित्त होवनिया शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सद्गुरू जनार्दन स्वामीला शरण गेले नव्हे, गाबा काका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना शरण गेले आणि शरण जाऊन सांगतात रामायण अतिशय गोड आहे, मनाला रमवून टाकणारा रामायण आहे. कथा असणारी रामायणातले ऐका म्हणले असणाऱ्या ती पण कशी ऐका, चित्ताच्या ठिकाणी सावध होऊन ऐका.
हो.
काय म्हणतात सावध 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 काय माहिती काय म्हणते, ओ अवघड आहे सावध म्हणजे काय म्हणते ती काय माहिती.
सासवड शेजारची साजन मारा, शेजारची साजन मारा का?
हा बघा नाही तर सहा जणांना धुवून काढा म्हणते, अवघडच आहे नाही. हा कसं असेल तसं असेल म्हणजे असणारा शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सद्गुरू जनार्दन स्वामीला शरण जातात. गावबा काका आपले सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेले आणि शरण जाऊन म्हणतात उद्याच्या ठिकाणी अयोध्येच्या ठिकाणी उद्या गोड कथा आहे. राजा रावण कैलासात पोहोचलेला आहे, तिथं काय काय कैलासात करत महादेवजीला काय मागेल किंवा महादेवजी काय करते त्याचा आदर तिथे चिया पाचत्यात का तसंच माघारी लावतात. उद्याच्या अध्यायात ऐका. सद्गुरूला शरण जाऊन ह्या अध्यायाचं कथानक संपवितो आहोत.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तर टाणे कगरटी काय वै श्रवण शंभू नाम पंचदोषाध्याय.
रामायणे उत्तरकांडे एकाकार टीकायां.
अध्याय गोड हा श्री कृष्ण अर्पण मस्तु. शुभम भवंतु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय.
राज रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान जय.
हनुमान.